2014 पासून आम्ही स्टार्ट केलं आहे.
पण नवीन पिढीने याच्यामध्ये भाग घ्यावा.
कोकणची कला ही पुढील भावी पिढीसाठी चालू राहावी हीच आमचे उद्दिष्ट आहे.
प्रसिद्ध ज्यांच्या कॉमेडी किंग समीर तटकरे यांच्यामुळे आमच्या नमनाला प्रसिद्धी मिळत आहे.
अभिमान वाटतोय की मी माझ्या कोकणची लोककला जपते आणि ती पुढे नेते.
माझ्या मनात पण असं वाटत होतं की माझं पण गाणं यूट्यूबवरती यावं आणि ते प्रत्येकाच्या घरोघरात वाजावं.
नमस्कार मंडळी, मी अक्षय विजय आगरे आपलं स्वागत करतो kokani swar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, मी आज आलो आहे घाटकोपर या ठिकाणी नमन पाहण्यासाठी. श्री केदारलिंग नाट्य नमन मंडळ मुंबई हे नमन पाहण्यासाठी मी आज आलो आहे आणि थोडंसं बॅकस्टेज कव्हर आपण करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास नक्की लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करीत आहोत. आपण आलो आहोत बॅकस्टेजला. श्री केदारलिंग मार्लेश्वर नमन मंडळ मुंबई यांचे आपले निर्माते आहेत आणि त्यांच्याशी आपण थोडंसं संवाद करणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करीत आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
सर्वप्रथम आपलं नाव?
संजय सखाराम सारवटकर.
ओके. आपण या कलाक्षेत्रामध्ये कधीपासून रुजलो आहात?
2014 पासून आम्ही स्टार्ट केलं आहे.
हां.
नालासोपारा विरार मनेरपाड्यामध्ये आम्ही स्टार्ट केलं होतं नमन, सुरुवात केली आहे.
हां. हां. ओके. आता आपण एवढी टीम मोठी घेऊन सुरुवात करत आहात, तर कसं काय मॅनेजमेंट करता आपण?
मॅडम म्हणजे कसं माहिती आहे आम्हाला, मला तर सुरुवातीपासून आमच्या गावी मांजोय गावामध्ये भोईवाडीमध्ये नमनच होतं, तिथपासून ती आवडच होती.
हां. ओके.
आणि काही मुलं आता इकडे ना बोरिवलीमध्ये आम्ही स्टार्ट केलं आहे यावर्षी, की मुले आम्हाला की इकडे स्टार्ट करूया, तर सर्वांचं सहकार्य भेटलं म्हणून मी पण त्यांना सपोर्ट केला, तो म्हणून चालू केलं.
हां. हां. ओके. नाही नाही. दादा, आपला आत्तापर्यंत आता तुम्ही बोललात की मुंबईमध्ये शो सुरू केला आहे, तर हा कितवा शो आहे म्हटलं आता आपला?
हो, हा तिसरा शो आहे.
तिसरा शो आहे. सर्व शो आपण ओपन करताय ना?
हो, ओपनच.
ओके. आपला रसिक प्रेक्षकांचा कसा प्रतिसाद आहे?
प्रतिसाद तर चांगलाच आहे.
हां.
आम्ही यूट्यूबला वगैरे टाकतोय आणि सर्व ते बघतात आहे, तर आम्हाला चांगलाच सहकार्य करतात सर्व.
हां. हां. Okay okay. आता म्हटलं आता पुढे आपले किती आहेत म्हटलं सुपारी अशा?
सुपाऱ्या तर आहेत, चालूच आहेत. आता पुढच्या महिन्यात पण आहे. आम्ही एक शो प्रमोद ठाकरे लावायचा शो विचारला आहे, हॉलला लावणार आहे.
म्हणजे हॉलला लावणार आहोत आपण?
दुसरी गोष्ट, पालखी होंगाला गावच्या ठिकाणी, माझ्या गावच्या ठिकाणी वांजोली भोईवाडीमध्ये माझ्या मंदिर आहे, तिथे आम्ही पण चालू करणार आहे शो एक 24 तारखेला, 24 मार्चला.
हां हां. ओके ओके. 24 मार्च. आणि खूप छान वाटलं आपल्याला भेटून.
धन्यवाद. धन्यवाद.
खूप असंच सहकार्य करत राहा सर्व टीमला.
हो हो.
धन्यवाद.
तर आता आपण भेटणार आहोत या मंडळाचे व्यवस्थापक आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आपलं नाव?
सुरेश मारुती शेडगे.
सुरेश मारुती शेडगे. आपण या कलाक्षेत्रामध्ये कधीपासून आहात?
या कलाक्षेत्रामध्ये 10 वर्षे झाली.
10 वर्ष.
तसं मी बालपणापासून केलेलं आहे, म्हणजे गावी, म्हणजे 7वीपासून तर मला वाटतं मी सुरुवात केली आहे कार्यक्रमाला.
ओके, गावी. खूप छान छान. कलेची आवड आपल्याला लहानपणापासूनच आहे.
लहानपणापासूनच.
आधी याच्या आधी आपण कुठे कोणती भूमिका केली आपले नमनामध्ये कधी?
मी गावी असताना कृष्णाची भूमिका करायचो.
हा, श्रीकृष्णाची भूमिका आपण केली.
हो हो
खूप छान छान. आपण आत्ता या नमनामध्ये मतलब कधीपासून जॉईन झालात, म्हणजे कसं काही आत्तापासूनच आहात त्याच्यात सुरुवातीपासून?
हो, आता सुरुवातपासून. म्हणजे तसं आम्ही 7-8 वर्ष आपण नमनच करतोय मुंबईला पण.
मुंबईला
नाही, कोकणची लोककला आम्ही मुंबईलाच आपण स्टार्ट केली.
सुरुवात केली.
म्हणजे लोक काही विसरत चालली, बरोबर आहे.
हो बरोबर.
कोकणची कला ही विसरत चालली, मग ती आम्ही पुढे चालू ठेवण्यासाठी मुंबईला स्टार्ट केली की आपली कोकणची ही लोककला मुंबईपर्यंत पोचवायचं काम आम्ही करतोय आणि ती लोककला जपायचं पण आम्हाला काम करायचं आहे. आणि याच्या पुढे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही लोककला आपली कोकणची ही गेली पाहिजे, याच्यासाठी आम्ही हा कार्यक्रम चालू केला आहे.
बरोबर, खूप छान. आपण आता म्हणालात की कोकणची लोककला थोडी विसरत चाललीत लोक, त्याबद्दल तुम्ही आत्ताच्या जनरेशनला काय सांगाल?
आताच्या मी नवीन पिढीला, म्हणजे आत्ताच्या, आता याच्यापूर्वी आपण केली, पण नवीन पिढीने याच्यामध्ये भाग घ्यावा आणि ही जी आपली कला आहे ही पुढे अशीच कार्यरत चालू ठेवा, एवढंच मी सांगेन त्यांना.
हा. ओके, धन्यवाद दादा, आपल्याला भेटून खूप छान वाटलं.
Thank you.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
आता आपण भेटणार आहोत या मंडळाचे दिग्दर्शक आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आपलं नाव?
शशिकांत बांडागले.
नमस्कार शशिकांत दादा. आपण या नमनाला सुरुवात केली, दिग्दर्शक म्हणून करतात.
हा, गेली 10 वर्ष आम्ही सतत हा कार्यक्रम चालू आहे आणि आमचं उद्दिष्ट फक्त एकच की कोकणची कला ही पुढील भावी पिढीसाठी चालू राहावी, हीच आमचे उद्दिष्ट आहे.
हा हा. हा हा. आतापर्यंत आपण या शोचे कमीत कमी ऐकल्याप्रमाणे 2 ते 3 प्रयोग केले आहेत ना आतापर्यंत?
बरोबर, सतत 3 प्रयोग चालू केले आणि याच्या पुढे आमचे प्रयत्न चालू आहेत की प्रयत्न करणार आहेत आम्ही.
हो हो. आपले काही डेट फिक्स झाली आहे का? म्हटलं आपण एक मी तर ऐकलं, म्हणजे दादा बोललेच तसे की हॉलला एक शो लागणार आहे आपला,
हो, बोरोला प्रबोधन ठाकरेला लावायचा विचार आहे पुढच्या महिन्यामध्ये, फेब्रुवारी.
म्हणजे पुढच्यामध्ये फेब्रुवारीमध्ये आपल्या रसिका प्रेक्षकांना प्रबोधन ठाकरे हॉल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल बोरिवलीला.
बरोबर बरोबर.
दादा, जसं आपण आता आपली एवढी टीम मोठी आहे, ती कशी आपण मॅनेज करता?
बरोबर.
म्हणजे प्रत्येक लहान आपली जी मुलं आहेत, म्हणजे जी काम करत कलावंत आहेत, ती वेगवेगळ्या ठिकाणी राहतात, जसं नालासोपारा, विरार, बोरिवली, मुंबई, तर ही कशी ॲडजस्ट होतात, म्हणजे एका टायमाला येतात इकडे?
एका कामामध्ये त्यांना प्रत्येकाला आवड आहे कलेची, त्यामुळे ते एकत्र कसली ती सहानुभूती न करता, कोणाची कसली अपेक्षा न करता कार्यक्रमाला येतात.
हां.
त्यांना आवड आहे कार्यक्रमाची आणि कोकणची कला जोपासण्यासाठी त्यांना प्रत्येकाला आम्ही आवर्जून सांगतो की कोकणची कला जपा, यापुढे आम्ही असो किंवा नसो, बरोबर, पण पुढील पिढीसाठी आवश्यकता आहे.
बरोबर. नाही, आपली कला ही जोपासलीच पाहिजे आणि ती पुढे पारंपरिक कला आपली कंटिन्यू राहिलीच पाहिजे.
बरोबर बरोबर, झालीच पाहिजे.
आणि या सर्वांचाच आपला उद्देश खूप छान आहे आणि खूप छान चाललं आहे आपलं.
बरोबर, ओके.
आपला पुढील प्रश्न आहे की मागील दोन शोला मी होतो आणि आता तिसरा शो आहे, त्याच्यामध्ये आपलं वग नव्हतं, वग नाट्य ह्या शोला आपल्याला पाहायला मिळणार आहे, त्याचं कसं नियोजन झालं म्हणजे?
बोला. इन्क्लेशन झालं म्हणजे शाहीर समीर तटकरे आम्हाला 2 वर्षापासून मिळाला आहे आणि लोकांची एवढी प्रतिसाद आहे की समीर तटकरे लोक आवर्जून त्याचा कार्यक्रम बघण्यासाठी येतात, बरोबर.
बरोबर.
कारण की यूट्यूबवाले किंवा सॉरी चॅनलवाले, यूट्यूबवाले आणि मीडियावाले ह्या लोकांनी त्याला उचलून धरलेलं आहे, बरोबर. समीर तटकरे, समीर तटकरे, त्याच्यामुळे आमची नमनाची प्रसिद्धी एवढी झाली आहे, पुष्कळ झाली, बरोबर.
पुष्कळ झाले.
आणि पुष्कळ झाल्याने लोकांच्या मनामध्ये एवढा आता कार्यक्रम झाला आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचं नाव झालं आहे, बरोबर.
बरोबर बरोबर.
एवढं सांगायचं.
आपल्या वगाचं नाव काय आहे?
राज लालसा अर्थात वध नागिनीचं.
अच्छा, वधनागिनीचा.
हो.
खूप छान आहे. धन्यवाद दादा, आपल्याला भेटून खूप छान वाटलं. असंच पुढे काम करत राहा आणि आम्हाला मनोरंजनाचं प्रतिसाद देत राहा. खूप छान वाटतंय. धन्यवाद. या साईडला पाहू शकता आपले कलाकार कलावंत रंगरंगोटी करत आहेत, मेकअप करत आहेत. एकमेकांना हेल्प करून, एकमेकांचे मेकअप करून या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहेत सर्वच. खूप छान वाटतंय सर्वांना पाहून आणि लवकरच कार्यक्रम सुरू होणार आहे. नमस्कार, माझ्यासोबत आहेत दादा. दादा, आपलं नाव?
महेश नाईक.
महेश नाईक दादा आहेत. दादा, आपण पण आता नमनमध्ये काम करत आहात आणि जसं आपण स्वतःच मेकअप करता की कोणी मेकअपसाठी कोणी बोलवलं आपण तुम्हाला असं?
हो. आणि आम्ही स्वतःच करतो, एका दुसऱ्याला मदत करून आमचे सगळे सर्व कलाकार मिळून करतो.
ओके, म्हणजे सहयोगाने आपण सगळं स्वतःच करत आहात.
हो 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 हो.
खूप छान. मला सांगा की आता म्हणजे तुम्ही करतात नमन, नमनाची आवड तुम्हाला कधीपासून निर्माण झाली?
माझी जेव्हा आमच्या गावी मी 10 वर्षाचा होतो तेव्हापासून नमनात काम करतोय, कारण लहानपणापासून आमच्या गावी देवरुखला नमन चालू होतं, तर मी वयाच्या 10व्या वर्षापासून नमनामध्ये प्रवेश केलेला आहे, तेव्हापासून मी नमन करत आहे.
ओके ओके. मग तेव्हापासून आपण कोणती भूमिका साकारली आहे?
तेव्हा मी प्रथमच मी राजकुमारची भूमिका केली होती वगनाट्यामध्ये.
वगनाट्यामध्ये राजकुमाराची भूमिका केली. आणि आज या नमनामध्ये आपण कोणती भूमिका करत आहात?
आता इथे मी नमनामध्ये दैत्याची करतो, देवांतकाची भूमिका आणि कंसाची वगनाट्यामध्ये प्रधानजी करतो, मी तीन अशी भूमिका करतो.
दैत्याची. खूप छान. दादा, आपल्याला शाहीर लाभले आहेत, शाहीर कॉमेडी किंग शाहीर समीरदादा तटकरे यांच्याबद्दल आपण काय सांगाल?
समीर तटकरे आमच्या जे आम्हाला शाहीर आहेत, त्यांचे मनापासून खूप आभार. आमचे म्हणजे त्यांच्या जे जेव्हापासून आमच्या नमन म्हणजे गायकी करत आहेत, त्यामुळे तेव्हापासून आमच्या नमनामध्ये खूप चांगली प्रगती होत आहे. लास्ट शेवटचे मला वाटतं लास्ट वर्षांनी ह्या 2 वर्षात आमच्या नमनामध्ये गायकी सुंदर येते आणि त्याच्या जेव्हा ते गायकी करत तेव्हापासून आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि सुपारी किंवा आमचं जे नाव आहे प्रसिद्ध त्यांच्या कॉमेडी किंग समीर तटकरे यांच्यामुळे आमच्या नमनाला प्रसिद्धी मिळत आहे. ते चांगले आम्हाला आणि ज्या नमनामध्ये काही नवीन नवीन बदल, चांगली प्रगती आज त्यांच्यामुळे होत आहे आमच्या नमनाची.
खूप छान. दादा, आपले निर्माते आणि दिग्दर्शक आहेत दादा, त्यांच्या आता आपण थोडीशी मुलाखत घेतली होती, त्यांच्याशी आपण बोललो, त्यांच्याबद्दल आपण काय सांगाल?
हो. आता निर्माते संजय दादा सारवटकर हे माझे भाऊच आहेत. तर त्यांनी जेव्हा मी त्यांना एकदा बोललो, दादा आपल्याला आम्हाला पहिल्यापासून आवडते नमनाची गावापासून, तर मी त्यांना एकदा बोललो आपण विरार नाला नमनाची आमची म्हणजे इच्छा आहे की करूया, तर ते बोलले चालेल. मग त्याने आम्हाला सर्व फायनान्स व सगळं सपोर्ट करून आम्हाला नमनाला सुरुवात करून दिली त्यांनी. आणि आताही ते आज मला वाटतं जवळजवळ 10 वर्ष झाले आम्ही करतोय.
10 वर्ष.
शशिकांत दादा आणि संजय दादा दोघांनी आम्हाला खूप चांगला पद्धतीने सपोर्ट केला सगळ्या कलाकारांना, आणि ते अजूनही करतायत. असे आम्हाला म्हणजे निर्माते किंवा असे दिग्दर्शक मिळणं खूप त्यासाठी भाग्य लागतं. चांगलं त्यांनी सपोर्ट करत आहेत.
खूप छान. धन्यवाद दादा, आपल्याशी भेटून खूप छान वाटलं.
Thank you.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत नमन मंडळाचे कार्यकारी सूत्रधार आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार दादा, आपण या कलाक्षेत्रामध्ये कधीपासून आहात?
आता हे नमन कलेमध्ये जवळजवळ 20 वर्ष आम्ही हा कार्यक्रम नमन कलेचा करतोय गावापासून. आता मुंबईला 5-6 वर्षापूर्वी आम्ही मुंबईला आलो, तिथपासून मुंबईमध्ये पण 1-3 वर्षापासून मी ह्या कार्यक्रमामध्ये इन्व्हॉल्व झालो.
ओके, म्हणजे 3 वर्षापासून आपण आहात.
हा, या केदारलिंग मार्लेश्वर कला मंच मुंबईमध्ये मी इन्व्हॉल्व झालो.
3 वर्षापासून या मंडळामध्ये आपण आहात.
हां हां, बरोबर.
याआधी म्हणजे लहानपणापासून आवड होती का आता जस्ट?
हां, लहानपणापासून म्हणजे माझी जी वाडी आहे देवरुख गावामध्ये कोलेवाडी, त्या वाडीमध्ये नमन कला ही प्रत्येकाच्या नसानसात भिनलेली आहे.
हा हा. ओके ओके
त्याच्यामुळे नमन कले व्यतिरिक्त कलाकार नाही आणि मोठे मोठे कलाकार आमच्या तिथून घडलेले आहेत, त्यांच्याकडे पाहून आम्ही कलेत उतरलो.
ओके
सुरुवातीचा आमचा प्रोग्राम, माझा सुरुवातीचा कार्यक्रम म्हणजे आमच्या देवरुखमध्ये समाज मंदिर आहे, तिथे काशीनाथ गोरिलाने आमच्या नमनाची सीडी बनवली होती 20 वर्षापूर्वी. त्या सीडीमध्ये जंगलचा डाकू मंगल हा भोग होता.
ओके, खूप छान. जसं की दादा, आता आपण पाहत आहात की लोककलेकडे यंग मुलं म्हणजे नवीन नवीन पिढीतली मुलं जी आता येत आहेत, घडत आहेत ती, आणि आता जसं आपलं कोकणचा वारसा आहे, पुढे पुढे चालला आहे, त्याबद्दल आपण कसं सांगाल, काही वाटतं आपल्याला?
संपलं की लगेच बैठकीला स्पर्धा सुरू होईल. अजूनही ज्या महिलांना पैठणी स्पर्धेमध्ये नाव घ्यायचं असेल, व्यासपीठाच्या डाव्या बाजूला यायचं. गोकुळ सेवा संघ भटवाडी काय बघूया असं या
आता जर आपल्या कोकणातून विचार केला तर सध्या या 2 ते 3 वर्षामध्ये NNG Kodchadkar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि गीतकार गोपालजी कर्दे यांची अनेक गाणी, अनेक शाहिरांना गाणी त्यांनी असे मुंबईमध्ये एक समीर तटकरेसारखा कलाकार शाहीर गावावरून आलेला त्याला घडवला.
मी गवळी आपण गवळी हा गवळी आपण सर्व उपस्थित राहिला. गोकुळ सेवा संघ भटवाडी आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करते. आजच्या या स्पर्धेमध्ये जो लहान मुलांनी आपला उत्साह दाखवला त्यासाठी लहान मुलांच्या पालकांना
त्याच्यानंतर आता त्यांच्याकडे असे कित्येक हे आहेत की शाहीर मुलं नवीन नवीन आहेत की ते घडत चालले आहेत आणि असे त्यांनी त्यांच्या माध्यमातून घडत आहेत.
गोकुळ सेवा संघ भटवाडी.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत ऋषभ राणे, हे कलावंत आहेत. हे आज शंकासुराची भूमिका करणार आहेत. नमस्कार दादा, आज प्रथमच आपण शंकासुराची भूमिका करणार आहोत, कसं वाटतं?
नमस्कार. मला खूप आश्चर्य वाटतं, मी आज संकासुरची भूमिका पहिल्यांदा करतोय.
ओके, आणि याच्या आधी आपण कोणकोणत्या भूमिकेमध्ये आहात?
मी चंडामुंडाच्या, निर्जाची करतो, सुदामाची करतो, परत खेळ्यांना पण नाचतो.
अच्छा, ओके, म्हणजे बहुतेक ठिकाणी आपण खूप प्रयत्न काम करत आहात.
वगनाट्यामध्ये डाकू आहे, सत्या डाकूच्या भूमिकेत.
अच्छा, ओके, आज आपल्याला वगनाट्य पाहायला मिळणार आहे सर्वांना आणि त्यामध्ये आपण सत्या डाकूच्या भूमिकेमध्ये आहात.
वगनाट्य पाहायला मिळणार आज. येस आहे.
ओके, आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद दादा. घुंगरू दाखवा. अरे वा,
हे बैलाचा घुंगूर आहे, माझा खाली बांधलाय.
खूप छान, खूप छान. नमस्कार, आपल्यासोबत आहेत या नमन कलेच्या राधा. नमस्कार, आपलं नाव काय?
माझं नाव pramila_rane आणि आता नाव असं भेटलेलं आहे मला लांजाची_राधा. तर नमस्कार मंडळी.
खूप छान. आपण यांना रील स्टार म्हणून ओळखता. इंस्टाग्रामला खूप सारे रील्स आहेत त्यांचे आणि खूप छान छान व्हिडिओ आहेत यूट्यूबला सुद्धा आणि खूप फॉलोअर्स आहेत त्यांचे. आणि आज आपल्या प्रत्यक्ष त्यांना आपण भेटत आहोत नमनाच्या माध्यमातून. तर आपण राणे मॅडम, आपण या नमन कलेमध्ये प्रथमच आला आहात की याच्यापूर्वी आपण कधी नमन केलं आहात?
नाही, मी हे नमन वगैरे ह्याच्या आधी जागडी किंवा नमन हे काहीच केलेलं नव्हतं. मी नॉर्मल डान्सच करायची. पण यावर्षी मी आपले सगळ्यांचे लाडके शाहीर समीर तटकरे यांच्या शोमधून आज मी काम करते. तर खरंच म्हणजे एवढं भारी वाटतंय की असं वाटतंय नमन म्हणजे नमन हे आपल्या कोकणची एक लोककला आहे. पण खरं मला असं वाटलं नव्हतं की एवढं छान असतं किंवा मी आता ज्या वेळेला स्वतः म्हणजे डान्स वगैरे करते, राधाच्या भूमिकेमध्ये आहे, खूप सुंदर वाटतंय. आणि मला म्हणजे अभिमान वाटतोय की मी माझ्या कोकणची लोककला जपते आणि ती पुढे नेते आणि खूप चांगल्या प्रकारे मी पुढे नेईन. बाकी काय सांगू शकत?
ओके, खूप छान. आपण असंच काम करत राहा आणि खूप छान कलावंत आहात आपण आणि खूप छान आपली भूमिका असते. तर या नमन कलेमध्ये आपली नेमकी भूमिका काय काय भूमिका आपण करत आहात?
मी आता म्हणजे जेव्हा स्टार्ट केलं तेव्हापासून रंभेचं नृत्य करते आणि राधाची भूमिका आणि बाकी तर सर्वच, आणि गणपतीचं वगैरे सॉन्ग असेल ते म्हणजे पूर्ण शो मध्ये मी सगळ्यामध्येच आहे.
या
त्यामुळे सगळ्या कोकणकर किंवा सगळ्या मित्रपरिवारांना एकच सांगेन की असाच पुढे सपोर्ट करत राहा आणि चांगल्या प्रकारे प्रतिसाद द्या.
ओके, धन्यवाद. आपला पण सुद्धा एक छोटासा एक इंटरव्ह्यू आपण नंतर मुलाखत घेणार आहोत. आता आपण थोडासा बहुमूल्य वेळ आपण दिला त्याबद्दल धन्यवाद. आपल्याला आता नमन सुरू करायचं आहे म्हणून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार, आपल्यासोबत आहेत कॉमेडी किंग शाहीर समीर तटकरे. दादांशी आपण थोडंसं बोलणार आहोत, थोडीशी मुलाखत घेणार आहोत दादांची.
नमस्कार.
नमस्कार दादा. दादा, आपण लहानपणापासूनच मी ऐकल्याप्रमाणे या कलेमध्ये आपण आहातच आणि मीच काय आपण सर्वच रसिक प्रेक्षक ऐकत आहेत आपली गाणी, सुमधुर गाणी, आपला खूप आवाज खूप छान आहे.
हो, अगदी.
आपले मला एक छोटासा प्रश्न विचारायचा सुरुवातीलाच की आपण कधीपासून या कलाक्षेत्रामध्ये आहात, म्हणजे आलात, कशी आवड निर्माण झाली आपल्याला?
मला हा कलेचा वारसा घरातूनच मिळाला. आज घरचे सगळे माझे काका, वडील, भाऊ आणि सगळे आमचे गावकरी मंडळी, वाडकरी सगळे या कलेमध्ये पहिल्यापासून, अगदी माझा जन्म नसेल झाला तिथपासून या सगळ्या कलेमध्ये आज ते कार्यरत अजूनपर्यंत आहेत. आणि त्यांचा मला छंद लागला कलेचा आणि घरातूनच वारसा असल्यापासून तो वारसा मी पुढे अजूनपर्यंत तरी चालू ठेवला. आज मला या कलेमध्ये 15 वर्ष पूर्ण झाली.
खूप छान, 15 वर्ष आपल्याला पूर्ण होत आहेत. आणि दादा, तसंच आपण आज आपल्या नमनाला तिसरा शो आहे मुंबईमध्ये. या नमन कलेमध्ये, या नमन मंडळाशी आपलं कसं जुळलं, म्हटलं म्हणजे कसं आपण या नमन कलेमध्ये सामील झाला?
आज 2018 साली मी मुंबईला आलो.
बरोबर
मुंबईला माझं गावचं नमन श्री सोळजाई नाट्य नमन मंडळ देवरुख कोलेवाडी
बरोबर.
हा माझा पहिला स्टेज. आज आपल्या माझ्या वाडकरांनी, माझ्या गाववाल्यांनी मला खूप छान सपोर्ट केला या नमनासाठी. तू बाहेर जा, कुठे पण जा, तुला आमचा सपोर्ट आहे. पाठिंबा कायम त्यांचा सतत राहिला. 2018 पासून मी मुंबई ते म्हणजे गावची सुपारी समजा आली शो, गावचे जर शो घेतलं नाही तर मला ते कॉल करून सांगायचे की गावी शो आहे, तुला यायला पाहिजे. मी असे बरेच शो 2018 पासून मुंबई ते गावी असे बरेच शो केले.
बरेच.
त्याच्यानंतर या शोमध्ये श्री मार्लेश्वर केदारलिंग सोळजाई कृपेने श्री मार्लेश्वर केदारलिंग नाट्य नमन मंडळ बोरिवली आता कार्यरत.
ओके ओके. दादा, आत्तापर्यंत आपले 2 शो झालेले आहेत आणि आता आपला तिसरा शो आहे. यामध्ये मागच्या 2 शोमध्ये वगनाट्य वगैरे आपण नव्हतं दाखवलं, या शोमध्ये आपण वगनाट्य दाखवणार आहात, त्याबद्दल आपण कसं काय सांगाल?
कारण बघा, गावचं गावी जर करायचा कार्यक्रम आपल्याला जर झाला तर गावी वेळेचं बंधन नसतं.
अगदी कार्यक्रम आपण पहाटेपर्यंत तरी दाखवू शकतो, कारण मुंबईला तसं आपण नाही करत आणि तेवढा वेळ नसतो आपल्याकडे. आयोजक पण आपल्याला तेवढेच हे देतात, टायमिंग देतात. त्या टायमिंगमध्ये जेवढा आमच्या परीने जेवढं करता येईल तेवढं आम्ही रसिकांना देत असतो.
खूप छान.
आणि आज वगनाट्य दाखवण्यात येईल.
वगनाट्याची एक नाव काय असेल आपलं, एक झलक सांगाल?
दंश नागिनीचा.
दंश नागिनीचा.
दंश.
खूप छान. आम्ही
शांताराम कावणकरांनी हे वगनाट्य लिहिलेलं आहे. आज त्यांचा सुपुत्र आपल्याला मावशीच्या भूमिकेत बघायला मिळते. आज खूप छान भूमिका करतात, त्यांचंही लेखन छान उत्तम आहे. त्यांच्या या सहकार्यानेच आम्ही पुढे चाललो. बरेचसे आपले कलाकार मंडळी पण नवीन आहेत, अत्यंत म्हणजे एकजुटीने कामं करतात. जे दिलेलं आहे त्यांना काम ते अत्यंत त्यांचा अभिनय जो काय असेल अत्यंत पूर्णपणे पार पडतात.
बरोबर. जसं आता आपण बोललात की जसं आपले कलाकार आहेत ते अत्यंत व्यवस्थितपणे पार पडतात.
हो.
आणि जसं मी ऐकल्याप्रमाणे माझ्या माहितीनुसार आपण रिहर्सल सकाळी पहाटेपर्यंत घेतात, तरीही आपले सर्व कलाकार खूप उत्साहाने आपल्या सोबत आहात.
हो.
या खूप छान वाटतं असं मला, म्हणजे मुंबई या ठिकाणी आपलं म्हणजे सोपं नाही आहे.
हो, फ्रेश बोलणी, अगदी फ्रेश फ्रेश. तेवढं करणं सोपं नाही आहे मुंबई ठिकाणी.
हो बरोबर. तरी आपली
आपण कसे गावचे लोक जॉबसाठी आपण मुंबईत या ठिकाणी येतो, मोठ्या शहरात, आणि जॉब करून ही कला जोपासणं थोडंसं कठीण आहे. वेळ नसतो आपल्याकडे, तरी पण हे गावकरी मंडळी आम्ही सगळे एकत्र येऊन ही कोकणची लोककला आम्ही जपण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोय आणि त्या प्रयत्नांना रसिकांचा पूर्ण आम्हाला पाठिंबा आहे.
खूप छान. आपली गाणी खूप युट्यूबला म्हणा आणि बाकीच्या प्लॅटफॉर्मवर सुद्धा खूप छान पद्धतीने चालत आहेत, प्रतिसाद आहे आणि आपला आवाज खूप छान आहे, तो रसिकांना खूप आवडतोय.
हो, प्रेक्षकांचा खूप छान प्रतिसाद पण आहे.
तर मला हा प्रश्न विचारायचा आहे की आपली ही सुरुवात म्हणजे जसं रेकॉर्डिंग वगैरे जे गाणी करता तर त्याची सुरुवात कशी झाली?
आज मी बऱ्याच शाहिरांची गाणी मी स्वतः ऐकत होतो, पाहत होतो. माझ्या मनात पण असं वाटत होतं की माझं पण गाणं युट्यूबवरती यावं आणि ते प्रत्येकाच्या घरोघरात वाजावं, लोकांनी ते ऐकावं, पण तसा योग येत नव्हता. मी माझ्या लेखणीत माझं पहिलं गाणं मी एक केलं होतं, शाहीर संदीप मोरे यांच्या स्टुडिओमध्ये मी पहिलं माझ्या लेखणीचं गीत मी त्यांना म्हणजे प्रेक्षकांपर्यंत आणलं होतं. त्यांना खूप छान प्रतिसाद पण मिळाला. 1 लाखाच्या क्रॉस व्ह्यू त्याचे झालेले आहेत. आणि त्यानंतर <clears throat> मला छान सपोर्ट मिळाला. ग्रंथ उपासक संदीपजी सावंत, हा माळवाशी गावचे सुपुत्र आहेत ते, त्याने मला खूप छान सपोर्ट दिला. मला कॉल केला, त्याने मला स्वतःहून विचारलं की बाळा आम्ही गाणी करतो, तू गाशील का म्हणून. आज आमचे निर्माते दिनेश साहेब कुर्तडकर त्यांच्या माध्यमातून कोकणचे गीतकार आज ज्यांची गाणी घरोघरी वाजत आहेत, आज खूप छान गाणी त्यांची घरोघरी वाजत आहेत, अजून पण वाजत आहे आणि यापुढे पण त्यांची गाणी येतील. गोपाळजी करंडे त्यांच्या लेखणीतून सुमधुर आवाजात मी ती गाणी गायली आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचली. आज त्या गाण्याला तुम्ही छान छान प्रतिसाद दिला, तुमचं मनापासून मी आभार मानतो. अशी अजून नवीन नवीन गाणी तुमच्यापर्यंत पोहोचतील याची मी खात्री देतो.
धन्यवाद दादा, खूप छान छान आपण गाणी यापुढे आपण ऐकूच आपल्या माध्यमातून. पुढील वाटचालीसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा. खूप छान वाटलं आपल्याला आज भेटून आणि खूप छोटीशी मुलाखत घेतली. यापुढे आपण एक मुलाखत घेऊच आपली, त्यासाठी आपण थोडासा टाइम द्याल मला?
नक्की नक्की.
नक्की. चला, आता आपण नमन सुरू होत आहे आणि आपण नमाला सुरुवात करीत आहोत. धन्यवाद दादा.
नमस्कार.